स्वातंत्र्याचा उत्सव आणि सौंदर्याचा महोत्सव. दत्त ज्वेलर्स तासगावकडून तिरंगा महोत्सव. कुशल कारागिरी, नाजूक कलाकुसर आणि राजेशाही डिझाईन्स, मनमोहक सुंदर अँटिक गोल्ड व चांदीचे दागिने तुमच्यासाठी खास. 15 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट पर्यंत खरेदीवर मिळवा आकर्षक गिफ्ट. मर्यादित कालावधी, संधी दवडू नका. युनियन बँकेसमोर, मार्केट यार्ड मेन गेट जवळ, विटा रोड, तासगाव.
कवठे महांकाळमध्ये खोटी जागा व सातबारा दाखवून लाखोंची फसवणूक. विठुरायाची वाडी येथील एकाची 33 लाखांची फसवणूक. चिंचणी तासगाव व कर्नाटकातील पांडेगाव येथील दोघांच्यावर गुन्हा. अशी आणखी काही प्रकरणं उघड होण्याची शक्यता. कोरोना काळात झालेला फसवणुकीचा प्रकार उघडकीस. पैसे परत मागितल्यास उडवा उडवीची उत्तरं. सातबारा, प्रत्यक्ष जागा, विक्रेता यांची पडताळणी केल्याशिवाय खरेदी व्यवहार घातकच. कवठेमहांकाळ शहरालगत असलेल्या लांडगेवाडी गावच्या हद्दीतील जागेचा खोटा उतारा दाखवून जागा नावावर असल्याचं सांगून जागा विक्री करार करून 33,75,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी पोलिसांनी अमोल रामचंद्र पाटील, राहणार पांडेगाव, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, तसेच अनिल नामदेव पाटील, राहणार चिंचणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली अशी अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपींची नाव आहे. यांच्या विरोधात दिनेश शिवाजी निमगरे यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात फसवणुकीबाबत तक्रार दाखल केली आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील विठुरायाची वाडी येथील दिनेश शिवाजी निमगरे यांना व्यवसायासाठी कवठेमहांकाळ हे जत रस्त्यालगत जागा शोधत होते. अमोल पाटील यांनी सांगितलं की त्यांचे मित्र अनिल पाटील यांनी कवठेमहांकाळ ते लांडगेवाडी या जाणाऱ्या रस्त्यालगत उत्तर बाजूस व्यंकटेश्वरा फर्निचर लगत 5 गुंठे गुंठेवारीमध्ये जागा असल्याबाबत सांगितलं. त्यानंतर जागेचा उतारा पाहिला असता उतार्यावर अनिल नामदेव पाटील यांचे नाव दिसल्यानं व सदरची जागा रस्त्यालगत तसेच व्यवसायासाठी जागेची गरज असल्यानं जागा पसंत पडल्यानं जागेची किंमत विचारली असता 40 लाख रुपये सांगितले. त्यानंतर 26 मे 2021 सालामध्ये सदर जागेच्या खरेदीबाबत बैठक झाली असता जागा खरेदीची किंमत 38,75,000 रुपये ठरली. त्यावेळी जागेची विसारत म्हणून 11,000 रुपये रोख स्वरूपात दिले. तर त्यानंतर 14 जून 2021 रोजी अनिल पाटील यांच्या खात्यावर 2 लाख रुपये व त्यानंतर 11 सप्टेंबर 2021 रोजी 10 लाख रुपये खात्यावर वर्ग करण्यात आले. त्यानंतर 17 सप्टेंबर रोजी साठेखत करारपत्र झालं. त्यावेळी 33,75,000 रुपये देण्याचं ठरलं. जागा नावावर झाल्यानंतर 5 लाख रुपये देण्याचं ठरलं. त्यानंतर कोरोना काळात लॉकडाऊन चालू झाला असल्यानं खरेदी व विक्रीचे व्यवहार बंद झाले होते. सदर करारपत्रामध्ये ठरल्याप्रमाणे 33,75,000 रुपये रक्कम अनिल पाटील यांना वेळोवेळी रोख स्वरूपात दिली आहे. ज्यावेळी जागा ताब्यात घेण्यासाठी गेले असता तेव्हा त्यांना समजलं की सदरची जागा संभाजी चव्हाण, राहणार अलकुड, तालुका कवठेमहांकाळ यांच्या नावावर असल्याचं माहिती झालं. त्यानंतर निमगरे यांनी कवठेमहांकाळ तलाठी कार्यालयातून जागेचा उतारा काढला असता सदरची जागा संभाजी बाबुराव चव्हाण यांची असल्याचं समजलं. त्याचवेळी फसवणूक झाली असल्याचं समजल्यानं कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात अमोल रामचंद्र पाटील व अनिल नामदेव पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर या दोघांना अटक करण्यात आली होती. त्यांची न्यायालयात जामिनावर सुटका झाल्याचं समजतंय. विशेष प्रतिनिधी, कवठेमहांकाळ, सांगली.
नमस्ते, मी दिनेश शिवाजी निमगरे, राहणार विठुरायाचीवाडी. मला व्यवसायाकरता जागा लागणार होती. मी जागा शोधत असताना अमोल पाटील व अनिल पाटील यांनी मला कवठेमहांकाळवरून सांगलीला जाणाऱ्या रोडलगत व्यावसायिक स्वरूपाची जागा असल्याचे सांगितले व जागा दाखवली. त्यावेळेला मी कागदपत्रे चेक करत असताना उतार्यावर खाडाखोड करून मला उतारा दाखवण्यात आला होता. त्यानुसार मी अनिल पाटील यांचे उतार्यावर नाव असल्याकारणाने मी व्यवहार केला होता. त्या व्यवहारापुरती मी त्यांना 33,75,000 रुपये अमाऊंट अकाउंट व कॅश अशा स्वरूपात दिली होती. ही अमाऊंट दिल्यानंतर मी जागा ताब्यात घेण्यावेळा गेलो असता मला त्या जागेबद्दल ती जागा अनिल पाटलाच्या नावे नाही असे कळले. त्यानंतर आणि अमोल पाटील यांनी मला जागेबद्दल जे काही वाद असतील ते आमचे वाद मिटवून तुम्हाला एक वर्ष या आत जागा ताब्यात देतो असे कळवले होते. त्यानंतर आम्ही 2 वर्षे जागा ताब्यात घेण्याबद्दल आम्ही चौकशी केली होती. त्यानंतर त्यांनी आम्हाला जागा ताब्यात दिलेली नाही. त्यामुळे मी चालू महिन्यामध्ये पोलीस स्टेशनला त्यांच्या विरोधात रितसर कंप्लेंट केलेली आहे.